टोल नाक्यावरती अनेक कर्मचारी सामान्य माणसाला त्रास देतात, त्यामुळे या त्रासाचे रूपांतर नंतर वादात होते. व्हायरल होणारा व्हिडिओ असाच काहीसा आहे. या दोघांचं बोलणं तुम्ही जर ऐकलं तर तुम्हाला हसू आवरणं कठीण होईल. टोल नाक्यावरती एक कर्मचारी दादागिरीने त्या गाडीमध्ये चढण्याचा प्रयत्न करतो, परंतु ड्रायव्हरनी चक्क गाडी चालवून त्याला लटकवतच नेलेलं आहे. त्यानंतर तो विनवण्या करतो, परंतु तो काही त्याला उतरवत नाही.
देता हूँ तेरे को, लटक रहे ऐसे ही, ऐसे ही लटक रहे चुपचाप, तू जैसे लटका ऐसे ही, तेरा वीडियो चालू है।
साइड में लगाना, साइड में। तो लटकाऊं तो तेरे को पूछना चाहिए कि वो रोकना चाहिए ना।
क्या ये हम चोरी करके आ रहे हैं ऐसे तू लटका?
और तेरा काम हो गया तो करना।
कर्मचारी त्याला वारंवार म्हणत आहे की मला खाली उतरव, परंतु तो ड्रायव्हर ऐकायला तयार नाही. व्हिडिओमध्ये तो म्हणत आहे की मी काय चोरीचा माल आणलेला नाही. यामुळेच या दोघांचं भांडण झालं. त्यानंतर कर्मचारी त्याच्या गाडीत चढण्याचा प्रयत्न करतो, परंतु ट्रक ड्रायव्हर त्याला फरफटतच नेतो, म्हणजे त्या दरवाजात त्याला लटकतच नेतो. त्या कर्मचाऱ्याला दुखापत होऊ शकते अशा कमेंट्स केलेल्या आहेत आणि अशाही कमेंट्स आलेल्या आहेत की टोलवरची अनेक कर्मचारी मंडळी सामान्य माणसांना त्रास देतात, त्या ड्रायव्हरने केलं ते बरोबरच केलं, अशासुद्धा निगेटिव्ह कमेंट्स आलेले आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.